माजी आमदार भाजपा नेते बाळासाहेब सानप यांच्या वाढदिवसानिमित्त पंचवटीत अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. यावेळी माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या भेटीसाठी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहून वाढदिवसानिमित्त माजी आमदार बाळासाहेब सानप यांना मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
का हम लोग दोनों मिलके ये शाही मार्ग की बदलने का जो काम किए, तो आज पूरे साधु समाज वो आज प्रशंसा कर रहे हैं। जे दो हज़ार जो पंद्रह में दो हज़ार तीन में जो प्रकार अपघात हुआ था वो आज नहीं हुआ, पुनरावृत्ति नहीं हुआ। और पंद्रह सोलह में हम लोग जो शाही मार्ग बनाए, ये हमारे संत समाज आखाड़ा की ओर ओर से बहुत प्रशंसा की पात्र हुए। तो बाला साहब सानप हमारे लिए और हमारे पंचमुखी हनुमान मंदिर ट्रस्ट के लिए बहुत बहुत योगदान दिए। आप जो सो जो देख रहे होंगे, हमारे जो पंचमुखी हनुमान मंदिर बहुत छोटा, बहुत पुराना था और बाला साहब की जन्म ही वही था, लेकिन बहुत उनकी इच्छा था कि ये मंदिर का जीर्णोद्धार हो, तो इनकी मेहनत और इनके सहयोग के कारण हमारे पंचमुखी हनुमान मंदिर जीर्णोद्धार हुआ। हमें हमारे साधु संत की ओर से, हमारे पंचमुखी हनुमान मंदिर ट्रस्ट की ओर से मैं बाला साहब को बहुत बधाई, शुभकामनाएं देता हूँ।
ते बाळासाहेबांच्या माध्यमातून सुद्धा नाशिकमध्ये झालेला जो कायापालट आहे त्याचं एक पान राहील असं मला वाटतं. नक्कीच त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून उर्वरित जे कार्य त्यांच्या अजून बाकी आहे ते पूर्ण आहे. त्यांच्या मनामध्ये ज्या काही कल्पना आहे त्या पूर्ण करण्याची प्रभू रामचंद्र त्यांना शक्ती देवो. आणि एवढा मोठा जनसमूह बाळासाहेब, पुढे आमदार, पुढे खासदार, पुढे मंत्री, कुठलंही पद आज तुमच्याकडे नाहीये, पण आज ही जी संपत्ती आहे ही खरं म्हणलं तर फक्त तुम्ही जे काम केलं त्याची पावती आहे मला असं वाटतं. नक्कीच यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या मनात असलेल्या सगळ्या संकल्पना पूर्ण हो अशी मी शुभेच्छा देतो.
यावेळी महानुभाव पंथाचे गुरुवर्य मनोहर शास्त्री, सुकेनकर महाराज, व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष हेमंत धात्रक, शिवसेना पदाधिकारी दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, संघटन मंत्री रवीजी अनासपुरे, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, माजी मंत्री बबन घोलप, विजय साने, भाजपचे माजी शहर अध्यक्ष गिरीश पालवे, पुरुषोत्तम लोहगावकर, माजी उपमहापौर गुरुमित बग्गा, प्रथमेश गीते, जगन पाटील शिंदे, ज्ञानेश्वर काकड, दामोदर मानकर, रिपाई उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी पोलीस अधिकारी मधुकर गावित, ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या पूजा दिदी, माजी सभागृह नेते कमलेश बोडके, शिवसेना उपनेते सुनील बागुल, ज्ञानेश्वर पिंगळे, हेमंत गायकवाड, सुनीता पिंगळे, सतीश शुक्ल, मामा राजवाडे, भक्तिचरण दास महाराज, पद्माकर पाटील, भिकाजी शिंदे, जॉय कांबळे, मर्चंट बँकचे अध्यक्ष सोनलाल भंडारी, हरीश लोढा, सुभाष नहार, मच्छिंद्र सानप, किशोर ढगे, राहुल कुलकर्णी, राहुल बोडके, दीपक सानप, दिगंबर धुमाळ, सचिन ढिकले, सतनाम राजपूत, प्रणित सानप, दीपक सानप, बंटी खर्डे आदीसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, स्थानिक नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.